नमस्कार आपण पाहतात महाराष्ट्रातील मुख्य बातम्या कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी एका सराईत चोरटाला अटक केली आहे आरोपीने दरम्यान विविध ठिकाणाहून तीन दुचाकी आणि एक रिक्षा चोरी केली होती आरोपी कुणाल साबळे हा एका मोठ्या खाजगी कंपनीमध्ये डिलिव्हरी बॉयचे काम करत होता कल्याण पश्चिम येथील एका नामांकित हॉटेल समोर पार्क केलेली बाईक चोरतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलाय आणि कुणालला अटक करण्यात पोलिसांना यश आलाय कल्याण पूर्व येथील चक्की नाका परिसरात राहणारा कुणाल याने याआधी अशा प्रकारच्या कितीही चोरा केल्या आहेत याचा तपास आता महात्मा फुले पोलिस करीत आहेत गेल्या काही दिवसापासून पोलिसांचे जी व्यस्तता चालू आहे बंदोबस्त आणि बाकी विविध लॉ अँड ऑर्डरच्या इश्यूवरती तर त्या पोलिसांच्या व्यस्ततेचा फायदा घेऊन बाजारपेठ झालं खडकपाडा झालं महात्मा फुले पोलिस टेशन झालं यांच्या हातीतून बाईक चोरी होण्याचं प्रमाण वाढलं होतं तर याने याच्या अनुषंगाने महात्मा फुले चौक पोलिस टेशनच्या डी बीच्या अंमलदारांना आम्ही सूचना दिली त्याच्यावरून त्यांनी पाठपुरावा केला असता सी आर नंबर नऊशे एकोणचाळीसाब्लेख दोन हजार चारमध्ये काही जे चोरी झाली होती बाईक तर त्याचे फुटेज वगैरे तपासून माहिती घेतली आणि माहितीच्या आधारे जी माहिती मिळाली तर त्यावरून आपण आरोपी कुणाल राजेश साबळे यास ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे अधिक सखोल विचार चौकूस विचारपूस केली तर त्याच्यामुळं त्या गुन्ह्यामधली तिने मोटरसायकल चोरी केली असल्याचे कबूल केले आणि अजूनही खडकपाडा पुल स्टेशनच्या हद्दीमधील दोन मोटरसायकल आणि महात्मा फुले चौक पोलिस हद्दीमधली एक मोटरसायकलने रिक्षा चोरी केल्याचे कबूल केले त्याप्रमाणे पंचसहित आपण पंचनामा करून त्या मोटरसायकल रिकवर केल्या आहेत त्याला अटक करून त्याच्याकडे अधिक विचारपूस चालू आहे आणि अजून काही गुन्हे त्याच्याकडून उघडकेस येण्याची चे शक्यता आहे